नमस्कार मित्रांनो, Dhanashri jadhav YouTube चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. बालमित्रांनो, आज मी तुमच्यासाठी प्रजासत्ताक दिनानिमित्त अतिशय सुंदर आणि छोटेसे भाषण घेऊन आलेले आहे. चला तर करूयात सुरुवात. मुक्त राहुनी जगतो आम्ही हा आमचा अभिमान, मुक्त राहुनी जगतो आम्ही हा आमचा अभिमान, संविधानास देतो आम्ही सर्वोच्च इथे सन्मान, संविधानास देतो आम्ही सर्वोच्च इथे सन्मान. अनेक जाती आणि अनेक धर्म इथे सुखाचे राहणीमान, अनेक जाती आणि अनेक धर्म इथे सुखाचे राहणीमान. एक जीव होऊन जीवन जगती हा जगी बहुमान, एक जीव होऊन जीवन जगती हा जगी बहुमान. प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो राखून सर्वांचा मान, प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो राखून सर्वांचा मान. हीच आपल्या देशाच्या प्रजासत्ताक दिनाची आगळी शान, हीच आपल्या देशाच्या प्रजासत्ताक दिनाची आगळी शान. देशासाठी आपल्या जीवाची बाजी लावणाऱ्या थोर महापुरुषांना प्रथमतः वंदन करतो आणि माझ्या भाषणाला सुरुवात करतो. मित्रांनो, आज आपण प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. 26 जानेवारी 1950 रोजी राज्यघटना अंमलात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस अथक परिश्रम घेऊन ही राज्यघटना तयार केली. म्हणूनच आजचा दिवस सोन्याचा दिवस म्हणावा लागेल. म्हणून चला करूया संविधानाचा आदर आज, चला करूया संविधानाचा आदर आज, ज्याने दिला आपणास जगण्याचा शिकण्याचा अधिकार, ज्याने दिला आपणास जगण्याचा शिकण्याचा अधिकार. संविधानामुळेच आज वेगवेगळ्या जाती धर्माचे वेगवेगळ्या भाषा बोलणारे लोक सुखासमाधानाने एकत्र राहत आहेत. विविधतेत एकता आहे अमुची शान, विविधतेत एकता आहे अमुची शान, म्हणूनच आहे अमुचा भारत देश महान, म्हणूनच आहे अमुचा भारत देश महान. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. मित्रांनो, जर तुम्हाला हा भाषणाचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या. Take care, bye bye.